शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
प्रभाग क्रमांक दोन हा बऱ्यापैकी क्षेत्रफळानं मोठा असलेला असा प्रभाग आहे. या प्रभागामधल्या समस्याही अनेक आहे. खऱ्या अर्थाने जिथे लोकवस्ती नाही तिथे विकास करण्यात आला, परंतु प्रभाग दोन मध्ये अजूनही विकास व्हायचा आहे. त्याच विकासाला केंद्रबिंदू ठेवून सुभाष भाऊ यांची इथे उमेदवारी आहे. काय तुम्ही सांगाल, काय तुम्हाला काय म्हणजे कोणत्या समस्या नागरिकांच्या सोडवायच्या आहे?
प्रभाग दोन हा खूप मोठा प्रभाग आहे. त्यामध्ये रोड नाही, कुठे कुठे वीस वर्ष झाले रोड नाही आहे, नाल्या नाही आहे, पाईपलाईन नाही आहे, नळ नाही आहे. भरपूर अशा काही समस्या आहे ज्या आता दो आपण आता मी त्या कारणानंच निवडणुकीला उभं राहिलो आहे. ते आता सर्व आपल्या लोकांना सोडवावं लागणार आहे, लोकांच्या सर्व समस्या.
अनेक पक्षाचे अनेक वचननामे आहे, अनेक आश्वासन आहे. तुम्ही नागरिकांना निवडून आल्याच्या नंतर काय कराल, काय सांगाल?
नाही, ज्या त्यांच्या समस्या आहेत त्या त्यांना सोडवणे, समस्या सोडवणे, नागरिक नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
प्रयत्न करणार आहे.
वचन काही देत नाही, पण जे आहे ते सर्व सोडवण्यात येईल.
सोडवण्याचा शिंदे गटातर्फे जे सुभाष भाऊ इथे उभे आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की कोणतंही वचन आपल्याला इथे देण्यात येणार नाही, कारण की वचन तोडणाऱ्याची संख्या इथे कमी नाही, परंतु रात्रंदिवस जेव्हा केव्हा गरज पडेल तेव्हा गरजेला धावून येणारा एक आपला उमेदवार म्हणून त्यांना आपल्याला निवडून द्यायचा आहे.
सोडवण्यात.
त्यासाठी त्यांनी उमेदवारी दाखल केली आहे. असंख्य प्रतिसाद त्यांना चांगल्या प्रमाणे या प्रभाग क्रमांक दोन मध्ये मिळत आहे. त्या प्रचारामध्ये असताना नित्यनेमाने मोठा महिलांचा प्रतिसाद आज सुभाष भाऊंना मिळत आहे. एकनाथ शिंदेनी जी काही लाडकी बहीण योजना आणली, लाडकी बहीण योजनेचा फायदा आज सर्व महिलांना होत आहे आणि त्यामुळेच महिला मोठ्या संख्येने यांच्यासोबत आहे. काय तुम्ही सांगाल? सोडा ना.
मी हे मी सांगू इच्छिते की सगळ्यांनी लक्ष घ्या द्या, सहकार्य करा, तर हे विनंती आहे. आणि नक्की जे आहे तुम्ही मना समस्या आहे ते सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करू, शक्यतो करूच करू.
बरेच विरोधक म्हणतात की लाडकी बहीण योजना बंद होईल, काय तुम्ही सांगाल?
नाही नाही होऊ शकत बंद, लाडकी बहीण होणार नाही बंद.
लाड
जर तुम्ही स- सहकार्य कराल, प्रतिसाद द्याल तर सगळं व्यवस्थितच होणार, हे विनंती आहे.
दोन नंबर वार्डामधून उभे असलेले अधिकृत उमेदवार सुभाष भाऊ भीमरावजी ढांगणे चिन्ह आहे धनुष्यबाण. धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजय करा. कोणत्याही खोट्या प्रचाराला बळी न पडता, कारण की काम करणारा माणूस हा माणूस पाहिजे. आपल्या गावातले रस्ते, आपल्या गावातल्या नाल्या, आपल्या गाव घराघरामध्ये पर्यंत पाणी पोचलं पाहिजे. कारण की काम करणाऱ्याची गरज आहे माझ्या मायबाप. लक्षात असू द्या, चाट विसरू नका, लक्षात असू द्या माझ्या मायबाप.